नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलू ज्याचे नाव आहे सिंगोनियम. आजचा व्हिडिओ सिंगोनियमवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुम्ही लागवड कशी करू शकता, घरी सिंगोनियम आणि त्यातून आपल्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग सिंगोनियमची संपूर्ण ओळख आणि काळजी यावर व्हिडिओ सुरू करूया. सिंगोनियम बद्दल. सिंगोनियम ही वनस्पतीची एक जादुई प्रजाती आहे जी तिच्या प्रकाश आणि चमकदार रंगांसाठी ओळखली जाते. आराकेए अरुम कुटुंबाशी संबंधित असलेल्या वंशाच्या सुमारे पस्तीस वेगवेगळ्या प्रजाती आहेत, ज्यामध्ये फक्त काही मोजक्याच प्रजाती पाळीव आणि घरगुती वनस्पतींसाठी लागवड केल्या जातात. या नाजूक आणि सुंदर वृक्षाच्छादित वेली त्यांच्या नैसर्गिक अधिवासात वीस मीटर पर्यंत वाढू शकतात आणि दक्षिण मेक्सिको, पनामा, कोस्टारिका, ब्राझील आणि वेस्ट इंडीजच्या उष्णकटिबंधीय जंगलात आढळू शकतात. जंगलाच्या मजल्यावर वाढण्यासाठी हवाई मुळे वापरण्याच्या क्षमतेसह सिंगोनियम त्यांच्या नैसर्गिक वातावरणावर प्रभुत्व मिळवू शकतात. एकदा ते यजमान झाडाला अडखळले की ते खोडावर चढू लागतात आणि वरचा प्रवास सुरू ठेवतात. या वनस्पती त्यांच्या मजबूत हवाशुद्धी गुणांमुळे घरातील वनस्पती संग्राहकांमध्ये जलद आवडत्या बनल्या आहेत. त्यांच्याकडे हवेतील प्रदूषक बाहेर काढण्याची क्षमता आहे, ज्यामुळे ती स्वच्छ आणि ताजी वाटते. तसेच प्रदूषक ही झाडे हवेतील सूक्ष्मजंतू कमी करून आणि आजूबाजूच्या परिसरात आर्द्रता वाढवून स्वतःचे वातावरण सुधारू शकतात. सिंगोनियमच्या काही जाती आश्चर्यकारकपणे दुर्मिळ असू शकतात आणि उच्च किंमत टॅग हमी देऊ शकतात. परंतु अशा काही वनस्पती आहेत ज्या या आश्चर्यकारकपणे उष्णकटिबंधीय वनस्पतींच्या रंगाच्या स्पेक्ट्रमची प्रतिकृती बनवू शकतात, ज्यामुळे तुम्हाला आश्चर्य वाटेल की उष्णकटिबंधीय रेनफॉरेस्टमध्ये कुठेतरी अशा आश्चर्यकारकपणे मनोरंजक वनस्पती जंगली वाढतात.
प्रकाश. सिंगोनियम पूर्ण मध्यम अप्रत्यक्ष प्रकाशात भरभराट. हलक्या रंगाची पर्णसंभार असलेल्या जातींना त्यांचा रंग टिकवून ठेवण्यासाठी अप्रत्यक्ष प्रकाशाची सर्वोच्च पातळी आवश्यक असते. हे त्यांच्या क्लोरोफिलच्या कमतरतेमुळे होते, म्हणजे त्यांना भरभराट ठेवण्यासाठी त्यांना अधिक प्रकाशाची आवश्यकता असते. या जाती सकाळच्या सूर्यप्रकाशातील लहान कालावधीचे कौतुक करतील आणि सहन करतील, दोन तासांपेक्षा जास्त नाही, ज्यामुळे त्यांचा रंग वाढण्यास आणि त्यांना आनंदी ठेवण्यास मदत होईल. कमी रंगीबेरंगी वाण कमी प्रकाश किंवा आंशिक सावलीच्या परिस्थितीत सर्वात सहन करण्यायोग्य आहे. ते तितक्या लवकर वाढणार नाहीत, तरीही ते कमी प्रकाशात आनंदाने जगू शकतात. सिंगोनियम्सचे इष्टतम स्थान आपण निवडलेल्या प्रजातींवर मोठ्या प्रमाणावर अवलंबून असते. आपल्या वनस्पतीसाठी सर्वोत्तम स्थान निवडण्यापूर्वी काही संशोधन करणे नेहमीच चांगले असते. आर्द्रता. घरातील वनस्पतींसाठी लागवड केलेल्या सिंगोनियमच्या सर्व जाती मूळतः उष्णकटिबंधीय वर्षावनातून येतात. याचा अर्थ असा की उच्च आर्द्रता पातळी त्यांना अधिक आरामदायक वाटेल आणि दोलायमान आणि समृद्ध पर्णसंभारांना प्रोत्साहन देईल. त्यांचे गोड ठिकाण सुमारे साठ टक्के आर्द्रता आहे, तथापि ते त्यांच्या वातावरणाशी जुळवून घेतात आणि सहन करू शकतात. पी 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 सरासरी घरातील आर्द्रता पातळी चाळीस टक्के, परंतु तरीही रोपाची कामगिरी पाहण्यासाठी त्यांना नियमित जड धुके पडणे आवश्यक आहे. जर त्यांना पुरेशी आर्द्रता मिळाली नाही तर नाजूक पाने लवकरच कुरकुरीत होतील आणि तपकिरी होऊ लागतील. पाणी. सिंगोनियम पाणी पिण्याच्या स्पेक्ट्रमच्या मध्यभागी आरामात बसते, परंतु बहुतेकांपेक्षा जास्त तहानलेले असते. त्यांना त्यांची माती किंचित ओलसर ठेवायला आवडते, परंतु ओले किंवा ओले नाही, कारण यामुळे रूट कुजणे आणि बुरशीजन्य संसर्ग होऊ शकतो. सत ओलसर माती आदर्श गोड ठिकाण असेल. सिंगोनियम वसंत ऋतू आणि उन्हाळ्यात एक जोमदार उत्पादक आहे आणि या काळात ते आश्चर्यकारकपणे पाणी शोषून घेऊ शकते. म्हणून झाडाला पूर्णपणे कोरडे होऊ देऊ नये, कारण यामुळे तपकिरी आणि कुरकुरीत पाने होतील जी पुनर्प्राप्त होणार नाहीत आणि वाढ खुंटतील. माती. सिंगोनियम पाण्याचा निचरा होणारी माती पसंत करते जी पाणी पिण्याच्या दरम्यान ओलावा टिकवून ठेवू शकते. सिंगोनियम्ससाठी आदर्श माती मिश्रण पोषक तत्वांनी युक्त आहे, चांगली वायुवीजन करण्यास अनुमती देते, किंचित आम्लयुक्त सहा पॉइंट आणि पाणी टिकवून ठेवण्याच्या स्मिजसह मुक्त निचरा करते. बहुतेक ॲरॉइड पॉटिंग मिक्स पुरेसे असतील, परंतु तुम्ही नेहमी काही अतिरिक्त ड्रेनेजसाठी परलाइट आणि पाणी टिकवून ठेवण्यासाठी वर्मिक्युलाइट जोडू शकता.
यांच्या संयोगाने तुम्ही तुमच्या रोपाला भरभराट होण्यासाठी सर्वोत्तम वातावरण प्रदान करू शकता. फीड. मातीमध्ये पोषक तत्वे इष्टतम पातळीवर ठेवण्यासाठी आणि आपल्या वनस्पतीला भरभराट होण्यासाठी सिंगोनियमला नियमित आहाराची आवश्यकता असेल. बहुतेक घरगुती वनस्पतींप्रमाणे निरोगी मुळे, देठ आणि पानांना प्रोत्साहन देण्यासाठी त्यांना नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमचा स्थिर पुरवठा आवश्यक असेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे नायट्रोजन म्हणजे त्यांची पाने चमकदार आणि सर्वोत्तम दिसण्यासाठी. वाढत्या हंगामात दर दोन ते चार आठवड्यांनी एक चांगला द्रव घरगुती वनस्पती वापरला जाऊ शकतो. द्रव फीड लागू केल्यावर ते अर्ध्या ताकदापर्यंत पातळ केले जाऊ शकते. हिवाळ्यात खायला देण्याची गरज नाही. प्रकाशाची पातळी खूपच कमी असते आणि वनस्पती वाढण्यासाठी जास्त ऊर्जा वापरत नाही. रिपॉटिंग. एकदा मुळे त्यांचे भांडे भरल्यानंतर तुमचे सिंगोनियम पुन्हा करणे चांगले. वनस्पतीच्या आकारावर अवलंबून आपण स्वतःला वर्षातून एकदा रिपोर्टिंग शोधू शकता. असे म्हटले जात आहे की त्यांना थोडेसे भांडे बांधून ठेवण्यास हरकत नाही, जोपर्यंत त्यांना आहाराद्वारे पुरेशी पोषक तत्वे मिळतात तोपर्यंत ते अशा प्रकारे काही काळ जगू शकतात. जोपर्यंत तुमच्याकडे वाढीचा नवीन प्रवाह ठेवण्यासाठी जागा आहे तोपर्यंत पॉटचा आकार दरवर्षी एक पाऊल वाढू शकतो. जर तुम्ही तुमच्या पॉटच्या कमाल आकारापर्यंत पोहोचला असाल तर तुम्हाला पौष्टिक द्रव्ये भरून काढण्यासाठी तुम्हाला वर्षातून एकदा झाडाला मातीचा ताजे थर लावावा लागेल. तुमचा सिंगोनियम रिपोर्ट करण्याचा सर्वोत्तम वेळ म्हणजे वसंत ऋतू येतो. बाहेरील तापमान वाढेल आणि दिवसाच्या प्रकाशाचे तास वाढतील. जेव्हा असे घडते तेव्हा तुमचे सिंगोनियम पर्यावरणीय बदलांवर त्वरित प्रतिक्रिया देतील आणि बरीच नवीन पर्णसंभार वाढण्यास सुरुवात करतील. तुम्हाला चांगले ड्रेनेज असलेले भांडे उचलावे लागेल. आम्हाला मुळांभोवती पाणी लटकवायचे नाही. पुढे मार्गाचा एक तृतीयांश भाग ॲरॉइड पॉटिंग मिक्ससह भरा. भांड्याच्या मध्यभागी रोपाचा रूट बॉल ठेवा. जर तुमचे सिंगोनियम परिपक्व होत असेल आणि वेलीसारखे दिसू लागले असेल तर मॉस पोल जोडण्यासाठी ही चांगली वेळ असेल. मॉस पोल वापरणे महत्त्वाचे आहे कारण ते नैसर्गिक क्लाइम्बिंग फ्रेम म्हणून कार्य करते. एकदा तुमच्याकडे रोप आणि किंवा मॉस पोल जागेवर आल्यावर भांडे तुमच्या उर्वरित मिक्ससह भरा आणि माती घट्ट करा.
तुम्ही पूर्ण केल्यावर आणि तुमची रोप योग्य ठिकाणी परत आल्यावर तुम्ही रोपाला त्याच्या नवीन पॉटमध्ये सेट करण्यासाठी पूर्णपणे पाणी देऊ शकता. पहिल्या दोन आठवड्यांपर्यंत त्यावर बारकाईने लक्ष ठेवा आणि नंतर आपल्या सामान्य पाणी पिण्याची आणि आहाराच्या वेळापत्रकात आराम करा. छाटणी आणि प्रसार. या वनस्पतींच्या जलद वाढणाऱ्या स्वभावामुळे त्यांना नीटनेटके ठेवण्यासाठी त्यांना पुन्हा ट्रिम करणे उपयुक्त आहे. जर तुम्ही तुमच्या रोपाच्या आकारावर समाधानी असाल तर संपूर्ण वसंत ऋतू आणि उन्हाळ्यात नवीन वाढ पुन्हा ट्रिम करणे चांगले आहे. सिंगोनियम हा प्रसार करण्यासाठी एक उत्तम वनस्पती आहे कारण कटिंग्ज सहजपणे घेतात आणि तुलनेने लवकर नवीन रूट सिस्टम तयार करण्यास सुरुवात करतात. आपल्या वनस्पतीपासून प्रसार सुरू करण्यासाठी दोन प्रभावी पद्धती आहेत. कटिंग्ज. जर तुम्ही तुमच्या सिंगोनियमची नोडवर छाटणी केली तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात कटिंग सामग्री मिळेल. फक्त तुमच्या कटिंग्ज एका ग्लास पावसाच्या पाण्यात ठेवा आणि नवीन मुळांची चिन्हे दिसण्यासाठी दोन ते चार आठवड्यांपर्यंत प्रतीक्षा करा. शैवाल टाळण्यासाठी आपल्याला नियमितपणे पाणी बदलण्याची आवश्यकता असेल. एकदा का तुमची मुळांची चांगली वाढ झाली की तुम्ही कटिंग ॲरॉइड पॉटिंग मिक्सच्या एका लहान भांड्यात ठेवू शकता आणि उच्च तापमान आणि आर्द्रता असलेल्या वातावरणात ठेवू शकता. आपण ताजे स्फॅग्नम मॉससह आपले कटिंग सरळ जारमध्ये देखील ठेवू शकता. प्रचार करण्याचा हा कदाचित सर्वात सोपा मार्ग आहे कारण त्यात कमीत कमी पायऱ्यांचा समावेश आहे. फक्त तुमची कटिंग नोडवर घ्या, शक्यतो ड्रेनेज छिद्र नसलेले भांडे किंवा भांडे शोधा, ते ताजे मॉसने भरा आणि तुमचे कटिंग मध्यभागी ठेवा. बरणी पाण्याने भरा म्हणजे शेवाळाला समान रीतीने पाणी दिले जाईल आणि नंतर ताठ उभे राहताना जारच्या तळाशी एकही पाणी सोडू नये याची खात्री करून सर्व अतिरिक्त पाणी काढून टाका. आता फक्त तुमच्या नवीन कटिंगवर लक्ष ठेवा. दर दोन दिवसांनी मॉस तपासा, ते सुकले नाही याची खात्री करा. या लहान भांडींवर बारीक लक्ष ठेवा कारण ते लवकर कोरडे होतील. Air layering. पहिली पायरी म्हणजे नोड. हे स्टेमवरील बिंदू आहे जेथे पान जोडलेले आहे, खाली वाढणारे हवाई रूट आहे. मग स्वच्छ धारदार चाकू किंवा छाटणीची कात्री वापरून देठाच्या मुळाच्या अगदी खाली एक लहान खाच बनवा. ती फार खोल असावी असे नाही. एक लहान खाच करून तुम्ही त्या विशिष्ट क्षेत्रातील वाढ हार्मोन्सला प्रोत्साहन देत आहात. नंतर एरियल रूट, खाच आणि नोड ओलसर स्फॅग्नम मॉसच्या जाड थराने झाकून टाका. मॉसभोवती प्लास्टिकच्या आवरणाने गुंडाळा आणि नंतर ते जागेवर ठेवलेले आहे याची खात्री करण्यासाठी त्यास ताराने बांधा.
आपल्याला मॉस नेहमी ओलसर ठेवण्याची आवश्यकता असेल आणि ते कोरडे होऊ देऊ नका. एक महिना किंवा त्याहून अधिक काळानंतर तुम्हाला मॉसमध्ये नवीन हवाई मुळे दिसण्याची चिन्हे दिसू लागतील. यावेळी रोपाचा तुकडा काळजीपूर्वक कापून घ्या आणि ॲरॉइड पॉटिंग मिक्सस एका भांड्यात हलवा. समस्या निवारण आणि टिपा. जर तुमचा सिंगोनियम फ्लॉपी होत असेल परंतु त्रासाची इतर कोणतीही चिन्हे दिसत नसतील, तर चढत्या वेलीला आधार देण्यासाठी मॉस पोल स्थापित करण्याची वेळ आली आहे. जर तुमचा सिंगोनियम पायदार होत असेल आणि पानांची वाढ खुंटली असेल, तर हा एक संकेत आहे की त्याला पुरेसा प्रकाश मिळत नाही, तर उजळ स्थान शोधणे चांगले होईल. जर तुमची रोपे नवीन वाढीसह पिवळी पाने लवकर विकसित करत असतील, तर हे खूप थेट प्रकाशाचे सूचक आहे. ते थेट प्रकाशाच्या कोणत्याही भागापासून दूर हलवा. त्वरित तपकिरी किंवा चिखलदार पिवळ्या पानांचा अचानक विकास हे जास्त पाणी पिण्याचे लक्षण असू शकते, ज्यामुळे बहुतेक प्रकरणांमध्ये रूट कुजणे देखील होऊ शकते. तुमच्या झाडाच्या कडा तपकिरी होऊ लागल्यास हे तापमानाच्या धक्क्याचे लक्षण असू शकते, जे सभोवतालच्या तापमानात अचानक बदल किंवा सततच्या कोल्ड ड्राफ्टमुळे होऊ शकते. परंतु जर झाडाला थंड पाण्याने पाणी दिले तर ते विकसित होऊ शकते, ज्यामुळे झाडाला धक्का बसू शकतो. Root system. जर पानांच्या टिपा तपकिरी आणि किंचित कुरकुरीत होऊ लागल्या असतील तर हे लक्षण आहे की झाडाला जास्त आर्द्रता आवश्यक आहे. जर पानांच्या कडा तपकिरी होत असतील आणि आतील बाजूने कुरळे होऊ लागल्या असतील तर हे लक्षण आहे की झाडाला पुरेसे पाणी मिळत नाही. विषारीपणा. सिंगोनियम हे लोकांसाठी विषारी असू शकते, परंतु पाळीव प्राण्यांसाठी अधिक विषारी असू शकते. या वनस्पतींना कोणताही गंभीर धोका नसतो, परंतु तरीही उलट्या होणे, गिळण्यास त्रास होणे, ओटीपोटात दुखणे आणि चिडचिड होऊ शकते. त्यामुळे या वनस्पती आवाक्याबाहेर ठेवणे चांगले. तर आता तुम्हाला घरच्या घरी सिंगोनियमचे रोप कसे वाढवायचे हे समजले असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा. फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.